पैशांची श्रीमती बऱ्याच जणांकडे असते आणि ती श्रीमंती ही, ही विविध प्रकारच्या माध्यमातून लोकांसमोर आणण्याची सवय अनेकांना असते मात्र जेव्हा श्रीमंती आणि खिशातले पैसे यांचे रूपांतर समाज हितासाठी होते तेव्हाच ऐश्वर प्राप्त होते असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी अलिबाग तालुक्यातील जिराड ग्रामपंचायत मैदान येथे साई क्रीडा मंडळ व साई महिला मंडळ आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत केले साई क्रीडा मंडळ व साई महिला मंडळ यांच्या वतीने रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून येथे महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी व्यासपीठावर कोकण विभागाचे पदवीधर आमदार निरंजन डावखरे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश तुळकुळे आदी मान्यवर उपस्थित होते पैशाची श्रीमंती हातावरून दिसते आपण ज्या गाडीतून येतो त्या गाडीच्या दिसते गळ्यामधल्या ती या ठिकाणी दिसते श्रीमंती बऱ्याच जणांकडे असत पण ऐश्वर्या बऱ्याच जणांकडे नसत ज्यावेळी श्रीमंतीचं आपल्या दिशामध्ये असलेल्या पैशाचं उत्पादन समाजाच्या हिताकरता ज्यावेळी होतं त्यावेळी मी श्रीमती लक्ष्मीच्या रूपाला ऐश्वर्याचं रूप या ठिकाणी घेते आणि मला निश्चितपणाला या ठिकाणी आनंदाला आणि अभिमानाला सांगावं असं वाटतं की भारतीय जनता पक्षाला आज असा नेता मिळाला की जो श्रीमंत तर आहे तर श्रीमंत असलं जिक फार मोठी गोष्ट नाही आहे पण आपल्या देशातला पैसा या खेळाडूंच्या हिताकरता द्यावा या नागरच्या हिताकरता खेळाडूंना चांगली स्पर्धा या ठिकाणी खेळायला मिळाली ही चांगली स्पर्धा चाराशांच्या नजरेतून इथे टिपलं जाऊन चांगला फॅमिली या ठिकाणी तयार व्हावा याकरता छोटे शेट या ठिकाणी कष्ट घेतात आणि म्हणून मी निश्चितपणाला सांगेन की आपला पैशाचा श्रीमंतीमध्ये उपयोग न होता ऐश्वर्यामध्ये जो करतो तो समाजाच्या हिताकरता काम करतो समाजाचे त्याची निश्चितपणानं दखल घेतो आणि मला खात्री आहे छोट्या शेठ यांची दखल इतकी केवळ पंचदोषी नाही की हा तालुका या ठिकाणी निश्चितपणाला येईल छोट्या शेख यांनी काम केलं

आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल